आई-वडील गप्पा मारण्यात व्यस्त होते. कार आली अन चिमुकलीला. पुढे काय घडले ते पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की एका चिमुकलीचे पालक शॉपिंग मॉलच्या पार्किंगमध्ये ट्रॉलीमध्ये असलेले सामान तपासत असल्याचे दिसत आहेत. त्यांची दीड वर्षांची मुलगी आणि मुलगा पार्किंगमध्ये खेळताना दिसत आहे. त्याचवेळी एका कार चालकाने पार्किंगमध्ये उभी असलेली आपली कार काढली. आधी त्याने कार रिव्हर्स केली आणि पुढे नेली, पण याचवेळी दीड वर्षांची चिमुकली कारच्या समोर आली. कार चालकाला मुलगी दिसली नाही, त्यामुळे कारच्या चाकाखाली चिमुकली चिरडली गेली. मुलीच्या रडण्याचा आवाज ऐकून तिच्या आईने कारच्या दिशेने धाव घेतली. नेमकं काय घडलं हेच तिला कळालं नाही. तिने तात्काळ आपल्या मुलीला कारच्या बाजूला काढले. त्यानंतर कारमधील माणसं देखील बाहेर आली. चिमुकलीच्या वडिलांनी तिला आपल्याजवळ घेऊन तात्काळ त्याच कारमध्ये बसून रुग्णालयात धाव घेतली. मात्र या मुलीचा शेवटी दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे तिच्या वडिलांना आणि कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे.